ग्राफ्टिंग मार्केटमध्ये लेवलमध्ये परमानंट सांगा ना. काल से बात छोड़ो, आज से लाओ 325 रुपये लावून दे. चला का? काय भाव?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 11 december 2024, वार बुधवार, दुपारचे वाजले जवळपास 4:30 4:45 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचा बाजारभाव अंदाज बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आवक बऱ्यापैकी दोन लाईनींची आवक निम्म्यापर्यंत आहे. बघू मंडीमध्ये जाऊन आता सरासरी काय बाजारभाव निघाला, त्यानुसार आपल्याला बाजारभाव ठरवता येईल. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार प्रतवारीनुसार बाजारभाव बघायला मिळेल. तर चला जाणून घेऊ आजचे सरासरी बाजारभाव. काय भाव मागितला काका आज? मागितलं का नाही? काय भाव मागितलं? 325 पर्यंत. ठीक. कुठला माल आहे आपला? जांबुडक्याचा. काय चालू आहे काका सरासरी काय चालू आहे?
250 पासून 300, 325, 350, 350.
हायेस्ट. ठीक आहे, चालेल. चला, काय भाव मागितलं आज?
आज मागितलं ना 3 रुपये.
300 पर्यंत मागितलं का?
हा, नाही ना.
दिला नाही का मग अजून? काय अपेक्षा आपली?
आहे 3.25, 3.5.
3.5 पर्यंत.
हा,
ठीक आहे. प्लॉट आवरत आले का आता? बऱ्यापैकी चालू आहे अजून?
बऱ्यापैकी अजून आवरतच आली तशी काय तसे.
गाव कोणतं आपलं?
हो, जे
ओझेच आहे. ठीक. व्हरायटी कोणती होती?
योगी 35.
योगी. ग्राफ्टिंग होती का साधी?
साधी होती.
ओके, चालेल. चला. हां, 3.5 पर्यंत दिला नाही का अजून? काय अपेक्षा आपली, काय रेटने जायला पाहिजे आज?
400, 450 रुपये.
4 पर्यंत. मागचा काय भाव दिला थोडा?
हा, 650 रुपये.
650. किती दिवस झाले?
8 दिवस, 8 दिवस.
8-10 दिवस.
हा बरोबर, त्या होतं मला. ठीक आहे, चालेल.
karannikhade.
हा, karannikhade. गाव कोणतं आपलं?
आडगाव, नाशिक.
ओके, आडगाववरून येतं का इकडे?
हा,
नाशिक मार्केटला नाही जाते का?
व्यापारीच नाही राहिले.
व्यापारी नाही.
इकडे जाते भाऊ. ठीक आहे, चालेल. व्हरायटी कोणती?
225.
ओके, धन्यवाद. काय मागितलं दादा आज?
हो, चालू आहे ना 250-300 पर्यंत.
2.5-3 पर्यंत. दिला नाही का मग अजून? काय अपेक्षा आपली, काय रेटने जायला पाहिजे आज?
350 पर्यंत.
ठीक आहे. आणि याला
ते 250 पर्यंत.
व्हरायटी कोणती ती?
कीर्तिमान.
कीर्तिमान. गाव कोणतं आपलं?
350.
350. पावतीचा खाली व्हायचं?
पावती दिली.
हां हां, गुवाहाटी.
हा, गुवाहाटीवाल्यांनी. हा, कोण आहे काय माहिती.
ठीक आहे, चालेल.
रोशनवाले.
नवीन चालू आहे का?
हा, नवीन चालू.
व्हरायटी कोणती?
योगी 35.
गाव कोणतं आपलं?
कादवा माळुंगी.
ग्राफ्टिंग आहे का?
नाही नाही, साधी.
ओके, चालेल चालेल.
दिंडोरी तालुका.
काय भाव मागितलं काका आज?
300 रुपये मागा.
300 पर्यंत. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आपली?
जायला पाहिजे 350 रुपये कमीत कमी.
3.5 पर्यंत. कुठला माल आहे आपला?
जांभूळ.
जांभूड. ग्राफ्टिंग.
नाही, अशी साधी.
ठीक आहे, चालेल चला. अजून किती दिवस चालतील तिकडे प्लॉट?
15 एक दिवस.
अजून आज
मागचे 200-250 रुपये.
200-250 रुपये. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आहे आपली, काय रेटने जायला पाहिजे?
जायला पाहिजे 400-500.
400-500 रुपये. मागचा काय बदलत कुठं?
मागचे काय 200 रुपये.
कधी परवा होता का? ठीक. गाव कोणतं आपलं?
नेकडोळ.
चालेल चला. काय बोला.
आम्ही आज इकडे माल आणणार नाही, आणला नाही, आता इकडे पुढे आणणार नाही, गिरणाऱ्याला नेणार आम्ही.
हां हां, का बरं, काय प्रॉब्लेम? तिकडे काय रेट चालू आहे?
इकडे चालेल 500 600.
500 600 चालू आहे. ठीक आहे, चालेल चला. गाव कोणतं आपलं?
निळवंडी, दिंडोरी, दिंडोरी.
इथून मागे इकडं आणायचे का?
अहो, इकडं आणायचो ना आम्ही.
ठीक आहे, चालेल चला.
2100 रुपयाने इकडे दिले.
किती?
2100 सुरुवातीला, आता नाही आणत.
हां हां, ठीक.
2100 झाले शिवने.
काय मागितलं काका आज?
250.
250 पर्यंत. दिला नाही का अजून? कुठला माल आहे आपला?
पिंपळगाव.
पिंपळगाव धूम. व्हरायटी कोणती?
अरे मग.
अरे मन ग्राफ्टिंग साधी ग्राफ्टिंग. ठीक. कसं काय माल निघू राहील लेटमध्ये? माल चांगले, ॲव्हरेज निघू राहील. काय मागितलं दादा आज?
3 3.5 मागितलं.
मोठा मीडियम?
हा 200 मागितला, तो 300 मागितला.
हा 200 मागितला, मोठा 300. व्हरायटी कोणती?
योगी 35.
योगी 35. ठीक. कुठला माल आहे?
उमराळ.
उमरा. ग्राफ्टिंग आहे ना?
ग्राफ्टिंग.
ओके. काय मागितलं काका आज?
काय नाही, आत्ताच आलो.
इतक्यात आले का? कुठला माल आहे आपला?
करंजवन.
करंजवन डॅम. ठीक आहे, चालेल चला. अजून किती दिवस चालतील तिकडे?
महिनाभर.
एक महिना. व्हरायटी कोणती आहे आपली?
येऊ ये योगी.
योगी. काय हो मागितलं? काय चालू आहे?
300 350.
काय परिस्थिती राहील इडून पुढं?
काहीच सांगू नाही वाढणार.
वाढेल का नाही मंडी काही? नाही का बरं डाऊन का बरं?
डाऊन पुढं मार्केट चालू झालं.
बाकीचे मार्केट बरे चालू आहे पण इथल्यापेक्षा असं शेतकरी म्हणून राहिले बरं का?
नाही नाही, तसं काही नाही. गुवाहाटी आलं, बाकीचे लोकल माल चालू झाले बाहेर राज्यामध्ये.
म्हणजे बरोबर. ठीक आहे, चालेल चला. त्याच्यामुळे इकडं काय आवरलं जातं. मित्रांनो, आता सध्याचं मंडी परिस्थिती दोन लाईनीची आवक जवळपास निम्म्यापर्यंत आहे आणि आवक बाजारभावाचा विचार केला तर चालू आहे 200, 250, 300, 325, 350 पर्यंत गुवाहाटी मालाच्या पावत्या देऊ राहिले आज शेतकऱ्यांनी सांगितलं. मित्रांनो, बघू अजून शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना विचारून बघू सरासरीची मंडी परिस्थिती आणि बाजारभाव जाणून घेऊ.
8-9 जाळे.
कुठला माल आहे बाबा तुमचा आहे का? हा? जालखेड. काय भाव मागितला आज?
किती झाली?
350, 375.
बोला ना यांना किती झाली सांगा.
काय हो गई? अरे ग्राफ्टिंग का मार्केटमध्ये लेवलमध्ये पडणार सांगा ना.
कालही ते 400 रुपयांनी दिले.
काल से बात छोड़ो, आज से लाओ 325 रुपया लावून दे. चला का?
बोला काका बोला, काय भाव मागितला आज?
421 रुपयानं मागितलं आज.
गुवाहाटीला?
गुवाहाटीने लोकल आहे आज.
लोकलला दिला नाही का माझं?
चाललंय 450 पोत आला तर देऊ म्हणलो.
ठीक आहे, 450 पर्यंतची अपेक्षा आपली.
अपेक्षा आहे.
व्हरायटी कोणती?
ही 10 68.
1068 ग्राफ्टिंग साधी.
ग्राफ्टिंग, ग्राफ्टिंग.
ठीक आहे, चालेल. अजून किती दिवस चालतील प्लॉट?
अजून महिनाभर चालाय पाहिजे असं, एक महिना.
एक महिना. मंडीची काय परिस्थिती वाटते, भाव वाढतील का आता?
मंडी ही राहिली तरी बरं होईल.
ही राहिला तरी पाहिजे भाऊ.
पाहिजे, कारण आज 2-3 व्यापारी गुवाहाटीवाले बंद झालेत ना.
ठीक. हा ना, ठीक आहे, चालेल चला.
हां.
काय भाव मागितली भाऊ आज? आपला आहे का? काय मागितली?
ते 375 रुपये माहिती.
375 पर्यंत. दिला नाही का अजून?
नाही.
काय अपेक्षा आजची?
आहे 400 पर्यंत.
400 रुपयेपर्यंत जायला पाहिजे. अजून किती दिवस चालतील प्लॉट?
चालतील अजून 20 एक दिवस.
ग्राफ्टिंगच आहे का आपण?
नाही, साधा.
साधी आहे का? व्हरायटी कोणती?
ही योगी 35 आहे.
योगी 35. ठीक आहे. मालाचा ॲव्हरेज कसं काय भेटलं या वर्षी?
चांगलं आहे योगी पण.
भरपूर.
लेटमध्ये किती तारखेच्या लागवड होते?
ही 20 तारखे.
20 ऑगस्ट.
ऑगस्ट. ठीक आहे. तरी एकरी साधारणतः किती ॲव्हरेज निघेल लेटमध्ये?
एकरी कमीत कमी 1500.
1000.
1500 कॅरेट. ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
म्हणजे आतापर्यंत गेले बा 1300-1400 गेले आतापर्यंत.
हां, अजून 8-10 15 एक दिवस चालतील भाऊ.
अजून हो, महिनाभर चालला अजून.
ठीक, ओके, चालेल, चला, धन्यवाद. कुठला माल दादा?
जांबूट कसं आहे दादा?
काय भाव मागितला आज?
आज ते मागा 300 पर्यंत आहे, म्हणतोय 400 रुपये.
तुमची 400ची अपेक्षा, 300ने मागितलं. ठीक आहे, चालेल, चला. व्हरायटी कोणती?
4798 दादा.
4798. ओके, चालेल, चला, धन्यवाद दादा. आज
काय आज चालू आहे 150, 200, 250 रुपये चालू आहे.
150, 200, 250 रुपयेपर्यंत. आपला काय भाव मागितला?
आपला आलाच मागितलं 250 रुपये, 150 रुपये.
ठीक आहे. आज काही मोठा मोठा आहे का?
मीडियम चालू आहे 150.
काही मोठा छोटा आवरत आले प्लॉट.
हा मग मोठा माल आहे, नवा माल आहे आता. प्लॉट आवरले, काही चालू झाले.
गाव कोणतं आपलं?
पिंपरखेड ना.
चालेल, चालेल, ओके, धन्यवाद. काय भाव मागितला काका आज? मागितलं का नाही?
मागितलं.
काय भाव मागितला मीडियम? 150, 250.
250.
दिला नाही का अजून?
नाही अजून.
काय अपेक्षा आहे आपली?
300, 350.
3 3.5 पर्यंत जायला पाहिजे. ठीक आहे. व्हरायटी कोणती? अरे मान. गाव कोणतं आपलं?
पिंपळगाव.
ओके, धन्यवाद. काय भाव मागितलं दादा आज?
अजून काहीच नाही.
अजून मागितलंच नाही. कुठला आहे माल?
माल पोहेगाव, कोपरगाव.
कुठं आले? कोपरगाव. एवढं लांबून आले. ठीक आहे. दररोज येतं का आजच आले?
दररोज येतो.
ठीक आहे, चालेल, चला, ओके. काय अपेक्षा आजची? काय भाव जायला पाहिजे?
जायला पाहिजे 350 पर्यंत.
350. प्लॉट तिकडं आहे का अजून?
20 48.
20 48 आहे का?
आमचे एकटे झाले.
तुम्ही शेवट आहे का आता?
हा, शेवट आमचे.
ठीक आहे. बाकी माल इथंच विकला का बाकीचे? चालेल, चला, धन्यवाद. शाहूला काय मागितलं दादा आज?
काय अजून कोणी माहितच नाही आता.
शाहूला नाही मागितलं का?
नाही अजून.
ठीक आहे. कुठला माल आहे आपला?
वरखेडा.
काय अपेक्षा आहे आजची?
काय मार्केटचा नाही.
काल का परवा होते ना तुम्ही? नव्हते का? मागचा काय काय भाव दिला होता मागचा?
4-5 दिवस झाले. 350 रुपये दिला.
शाहू का सरलट?
शाहू. काय दिलं होतं तू? 400 रुपये दिले.
400 दिली.
ठीक आहे. आजची काय अपेक्षा आहे आपली?
अजून मार्केटचीच काय परिस्थिती नाही. 200 250 मागू राहील.
ठीक आहे, ठीक आहे. प्लॉट किती दिवस चालतील अजून?
प्लॉट आवले सारखेच आहे.
ठीक. किती तारखेच लागवड होत्या? जानेवारी?
नाही, जानेवारी पर्यंत संपल असं.
हां, ऑगस्टमधले असते.
आता प्लॉट चालू आहे ना.
आता चालू आहे, ऑगस्ट मध्ये चालू
ठीक
आणि प्लॉट आधीचे.
ठीक आहे, चालेल, ओके, धन्यवाद.
300 रुपयांनी. ठीक आहे. कुठला माल आहे आपला? निळच काय ग्राफ्टिंग आहे का साधा?
नाही, आपलं साधी.
ओके, जाऊ द्या, द्या खाली करून. शाहू का बा मागितलं काका? शाहू मागितलंच नाही अजून. कुठला माल आहे आपला? हा, उगा दुगाव. ही किती तारखेची लागवड होती शाहूची या नवीन? सप्टेंबर ऑक्टोबर काही असं? हां, ऑगस्ट मधल्या, सप्टेंबर मधल्या असं. ठीक आहे, चालेल चला. कसं काय माल, कसं काय निघू राहिले लेटमध्ये बऱ्यापैकी? काय बा मागितलं दादा मीडियमला?
काहीच नाही आलं, कोणीच नाही आला.
अजून आलेच नाही. काय काय अपेक्षा आपली, काय रेटने जायला पाहिजे आज? बोला ना.
250, 275.
आवरत आले प्लॉट. कुठला माल आहे आपला?
मिरची पालखी.
मिरची पालखी. ठीक. तर मित्रांनो, जवळपास 5चा टाईम आहे. मंडीची परिस्थिती बघता आपल्याला जवळपास दोन लाईनीची आवक निम्म्यापर्यंत आहे. बाजारभावाची परिस्थिती जर बघितली, 200 रुपयापासून तर 250, 300, 275, 350पर्यंतचे हायेस्ट बाजारभाव आज आपल्याला बघायला मिळाले. तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.